नमस्कार मंडळी. काही दिवसांपूर्वी इंस्टाग्राम ब्राउज करत होते आणि त्यावेळी श्रेयस राजे या अभिनेत्यांची अतिशय सुरेख मनाला भावणारी अशी आई नावाची कविता वाचनात आली. मी त्यानंतर त्यांचं इंस्टाग्राम ब्राउज करत गेले आणि माझ्या लक्षात आलं की फार सुरेख कविता लिहिली आहेत त्यांनी, फार अर्थपूर्ण अशा कविता आहेत. आणि मग मला राहवलं नाही आणि मी त्यांना इंस्टाग्रामवर मेसेज केला आणि विचारलं की तुमच्या कविता मी माझ्या आवाजात सादर केल्या तर तुम्हाला चालेल का, तुमची परवानगी आहे का? तर त्यांनी खूप मोठ्या मनाने मला लगेच रिप्लाय पाठवून परवानगी दिली आणि त्यामुळेच आज त्यांची आई ही मला सगळ्यात आवडलेली कविता मी तुमच्या पुढे सादर करणार आहे. मला खात्री आहे की आपल्यापैकी प्रत्येकाला ती कविता आवडेल, कारण आई ही आपल्या प्रत्येकाचा अविभाज्य भाग असते. ऐकूया. हळूहळू सगळी पाखरं उडून गेली दारातून, हळूहळू सगळी पाखरं उडून गेली दारातून. आई मात्र तशीच फिरते अजून साऱ्या घरातून. पिल्ल तिची, पिल्ल तिची घरटं सोडून मुक्त विहार करतायत नभी. उंबऱ्या आड चौकट धरून आई मात्र तशीच उभी. सगळ्या खोल्यांमध्ये जेव्हा एकटी एकटी वावरत असते, सगळ्या खोल्यांमध्ये जेव्हा एकटी एकटी वावरत असते, कुणास ठाऊक आई तेव्हा नेमकी कशी दिसते. घर जेव्हा भरलेलं आणि भारलेलं असायचं, घर जेव्हा भरलेलं आणि भारलेलं असायचं, आईसाठी त्याहून मोठं कुठलंच सुख नसायचं. हसायच्या खिडक्या तेव्हा, हसायच्या खिडक्या तेव्हा भिंतीही सुंदर दिसायच्या. आई आणि त्यांच्या किती गुजगोष्टी चालायच्या. स्वयंपाकघरात आई आता एकटीसाठी चहा करते, स्वयंपाकघरात आई आता एकटीसाठी चहा करते. कुणास ठाऊक ती एक कप की दोन कप भरते. देव्हाऱ्याची खोली आता जुनी जुनी वाटते. आईच्या पुढ्यातली सारी वर्दळ आता सुनी सुनी वाटते. कधीतरी मध्यरात्री पाहुण्यासारखा येतो घरी, कधीतरी मध्यरात्री पाहुण्यासारखा येतो घरी. परतीच्या प्रवासाची चप्पल तयारच ठेवतो दारी. मग दिसतात ह्याच घरातले रांगणारे आपले पाय, चिवकाऊचे घास आणि किती किती काय काय. जेवण गरम करते बाळा, जेवून घ्या पोटभर. त्याआधी आई तुझ्या हातचं पाणी दे ना घोटभर.
या पाण्याची चव जगात कुठेच कशी नाही. या पाण्याची चव जगात कुठेच कशी नाही. घरट्याकडे परत कसं यायचं हे शिकायचं राहिलंच आई. घरट्याकडे परत कसं यायचं हे शिकायचं राहिलंच आई. धन्यवाद.